फक्त Beed जिल्हाच नाही तर अख्खा marathwada अतिवृष्टीने बेजार आहे आणि अनेक कुटुंब बेघर झालेले आहेत. विशेष म्हणजे बेघर झालेल्या कुटुंबाला मदत करण्यासाठी जिव्हाळा बेघर निवास केंद्र म्हणजे जे स्वतःच बेघर आहेत ते मात्र त्यांच्यासारख्या दुःखी लोकांची अडचण समजून त्यांना मदत करतायत. आपल्याबरोबर जिव्हाळा केंद्राचे एक ताई आहेत. ताई, नेमका हा विचार आपल्या मनात का आला?
कारण सध्या सर आम्ही जिव्हाळा परिवाराचे सर्व लोक बेघर आहोत, रोडच्या कडेला राहणारे आहोत, पुलाखाली राहणारे, बस स्टँडला राहणारे असे लोक आहोत. तर आम्ही बेघर असताना आमचं म्हणजे घर नसताना काय दुःख आहे हे आम्हाला माहिती आहे. आम्ही त्या गोष्टीची जाणीव आम्हाला असल्यामुळे आम्हाला असं वाटलं की सध्या आपला पूर्ण महाराष्ट्र marathwada सध्या संकटाच्या सावटामध्ये आहे, तर आपण ह्या बेघर झालेल्या लोकांना थोडीशी फुल नाही फुलाची पाकळी म्हणून मदतीचा हात देण्याचा आमचा एक हा प्रयत्न आहे. जिव्हाळा परिवाराच्या वतीने सर्व जे Beed जिल्ह्यातील किंवा आपल्या मराठवाड्यातील सर्व जनतेला आवाहन आहे की त्यांनी पूरग्रस्त लोकांना फुल नाही फुलाची पाकळी आपल्या आर्थिक परिस्थितीनुसार मदत करावी.
हा विचार मात्र एक नक्की करतोय. Beed जिल्हा, Beed जिल्ह्याचं नाव विविध घटनेने बदनाम झालेला Beed जिल्हा. कुठलंही एखाद्या ठिकाणचं वाईट कारण असेल तर त्याला बीडचं नाव जोडतात, हाच तो Beed जिल्हा. पण या Beed जिल्ह्यामध्ये असे कितीतरी चांगले कामं होतात हे मात्र लोकांना दिसत नाही. किती कुटुंबाला आपण मदत करतो?
जवळजवळ 9 ते 10 कुटुंबाला आम्ही मदत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमच्या जिव्हाळा शहरी बेघर निवारा केंद्राला ऍक्टर्स लोक येतात, राजकारणी लोक येतात किंवा व्यापारी लोक येतात. तर ते लोक आम्हाला कधी कधी चहा पाण्यासाठी किंवा ओवाळणी म्हणून आम्हाला जी काही थोडीफार पैशाची मदत करतात, ते पैसे आम्ही जवळ साचवून ठेवलेले पैसे आज ह्या लोकांना मदत करण्यासाठी दिलेले आहेत. साहित्य, घर संसार त्यांचा पूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे, तर आम्ही ते थोडंफार देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
मित्रांनो, भावनिक होणारी गोष्ट आहे, कारण ज्यांना स्वतःचं जीवन जगण्यासाठीच मेहनत करावं लागते, दुसऱ्यांच्या आधारावर ज्यांना जगावं लागतं, ते स्वतःला मिळालेली ओवाळणी या सगळ्या रकमा जपून ठेवून आज हे एवढं मोठं पुण्याचं काम करताय. या गोष्टीतून प्रेरणा घेऊन व्यापाऱ्यांनी, सर्वसामान्य नागरिकांनी कुठंतरी पुढे येणं गरजेचं आहे. सर्वदे कुटुंब यांनी जे स्वतः दत्तक म्हणून घेतलंय, असे अनेक कुटुंब असतील, त्यांना दत्तक घेऊन Beed जिल्ह्याची एक वेगळी ओळख करावी. आणखीन काही बोलायचंय का तुला?
एक किंवा दोन व्यक्तींनी ही मदत होत नसते. आमचे वैद्य सर असतील, आमचे वंजारे सर असतील किंवा आमचे राजूभाऊ गुळमिले सर असतील जे पोलीस खात्यात कार्यरत आहेत, हे असे समाजातील ह्या 2-3 व्यक्तींनी मदत पोहोचत नसती, तर असे ह्यांच्यासारख्या अनेक व्यक्तींनी लोकांपर्यंत जावं, ज्यांना खरंच मदतीची गरज आहे त्यांना मदत द्यावी. आमच्या शहरी बेघर निवारा केंद्र जिव्हाळ्यामध्ये डॉक्टर्स लोक पण तपासणीसाठी येत असतात. तर आमची ती मदत पण त्यांना देण्याचा प्रयत्न असेल की सर आम्ही जिव्हाळा केंद्रातील सर्व लोकांनी जे आमचे पैसे आहेत ओवाळणीचे वगैरे साचवलेले, त्यातनं आम्ही 50-50 रुपये गोळा करून मुख्यमंत्री सहायता निधीला 2100 रुपये देण्याचा प्रयत्न केलेला आहे आमच्या संस्थेच्या वतीने. ते आम्ही उद्या जिल्हाधिकारी सरांकडे कार्यालयामध्ये जाऊन त्या सरांकडे आम्ही देणार आहोत.
हे जे सगळे तुमचे जिव्हाळ्याची टीम आहे, हे दिवसाची किती कमाई करतात?
त्यांची कमाई काहीच नाही सर, कारण हे सगळे वृद्ध लोक आहेत. त्यात एक दोन आम्ही तरुण सोडले तर बाकी सगळे वृद्धच आहेत, ज्यांना कुणीच नाही, समजा बेघर आहेत किंवा त्यांचे सुना मुलं कोणीच सांभाळत नाहीत, असेच लोक इथे राहतात. तर कोणी विजिट दिल्याच्या नंतर थोडेफार 10-20 रुपये कधी देतात, ते लोक इथं जपून ठेवतात. कारण आम्हाला दोन वेळचं जेवण करायला भेटतं, कपडे भेटतात, आम्हाला इथं डोक्यावर छत आहे राहायला, पाण्याची सोय आहे, आंघोळीची सोय आहे, तर आमचे जास्त पैसे कुठं खर्च होत नाही. तर मग बाहेरच्या लोकांच्या मदतीवरच हा निवारा चालतोय. तर मग त्यातनंच आम्ही समाजाला देण्याचा प्रयत्न करतोय, कारण समाजातील लोकच आम्हाला जगवतात. तर आम्हाला पण असं वाटतं की आमच्यासारखे जे लोक झाले ज्यांना मदतीची गरज आहे, तर आम्ही पण त्यांना थोडीशी मदत करावी.
धुणे भांडे करून हे मदत जगतो आम्ही 3 वर्ष.
तुम्ही धोंडे भांडे करून पैसे कमवता, त्यातले काही पैसे दर महिन्याला मागे टाकता.
हा, या अशा मदतीसाठी मग या Vaidya sir, Vanjare sir, police sir यांच्या मार्फती देतो आम्ही 10-5 रुपये.
सर्व ते कुटुंब आहे ज्यांना जिव्हाळा यांनी स्वतःच्या म्हणजे रोजच्या कमवलेल्या कष्टाच्या पैशातून मदत करायचं ठरवलं. त्याच्या माझ्याबरोबर एक दादा आहेत. दादा, काय झालं नेमकं पावसाने?
पावसाने सगळं नुकसानच झालं आणि काय मला काय
बोला दादा, बोला बोला, तुमचं मन आम्ही समजू शकतो.
मग माझ्या डोळ्यात पाणी.
तुमच्याकडे येऊ द्या ना पाणी, येऊ द्या ना, काय त्याच्यात वाईट आहे? माझ्या डोळ्यात पाणी आलं आता.
सगळं वाहून जाताना आमच्या डोळ्यासमोर जात होतं, पलीकडे आम्ही गुंतलेलो होतो. इकून बी नदी तिकून बी नदी पाडल्यासारखी झाली. सगळेच गुंतलेलं होतं, पुरं कुटुंबाचं अख्खं काहीच नाही राहिलं. आणि नेमका दसरा असल्यामुळं हे खायचं धान्य तर धान्य वाटोळं झालंच, पण कपडे पण वाहून गेले, घर बी पडाझडी झाली ना पाण्याने.
आणखीन एक यांच्याच कुटुंबातील एक सदस्य आहेत माझ्याबरोबर, आपण त्यांना बोलू. दादाच्या डोळ्यात पाणी आहे, ते ऐकून मला पण वाईट वाटतंय.
काय सगळं घरामधलं सामान वगैरे सगळंच काही वाहून गेलं, तर काहीच राहिलं नाही शिल्लक. अंगावर घ्यायची कपडे सुद्धा राहिले नाही.
आता पुढचे किती वर्ष अडचणीत, शेती परत होईल का?
शेतीची काही गॅरंटी वाटत नाही, कारण की खालून खड्डे पडले शेतामध्ये.
हा दादा,
जागोजाग शेताला खड्डे पडले. ते शेती बी 2-3 वर्ष जोपर्यंत आपण त्याला लेवल करत नाही तोपर्यंत शेती बी कामात वाहून गेलेली अक्षरशः.
म्हणजे वरची माती पण वाहून गेली.
सगळे शेती ते त्याला खड्डे पडल्यामुळं आग बी चालू शकत नाही सर.
असे तुमच्या आजूबाजूला तुमचे परिचित असे किती कुटुंब आहेत ज्यांना एवढं नुकसान झालं?
आजूबाजू आपल्या आजूबाजूला अजून 2-3 कुटुंब ह्यांना खरेदी
सहज डोळ्यात पाणी येत नाही. ज्यावेळेस भावना वेदना मनात जातात त्याच वेळेस डोळ्यात पाणी येतं. आणि दादानी तर मला सांगितलं होतं की मी याच्यात बोलूच शकत नाही, कारण तो भरून आलेला ऊर. मी डॉक्टर लड्डा, दैनिक लोकप्रश्न सह महाराष्ट्र न्यूज बुलेटिन.